राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या बैठकीत पंतप्रधानपदासाठी नरेंद्र मोदी यांची एकमतानं निवड. सर्व घटक पक्षांकडून रालोआ सरकारच्या स्थापनेसाठी पाठिंब्याचं पत्र सुपूर्द. रालोआच्या सर्व खासदारांची सात जूनला बैठक. भाजपा नेते राजनाथ सिंह, अमित शाह आणि जे पी नड्डा घटक पक्षांसोबत नव्या सरकारच्या स्थापनेसाठी करणार चर्चा. पंतप्रधान आणि मंत्रिमंडळाच्या राजीनाम्यानंतर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सतरावी लोकसभा केली विसर्जित. नव्या सरकारच्या स्थापनेपर्यंत नरेंद्र मोदी काळजीवाहू पंतप्रधान म्हणून कार्यभार सांभाळणार. इंडिया आघाडीचीही नवी बै दिल्लीमध्ये बैठक. संख्याबळ पाहून इंडिया आघाडी सर्वमतानं पुढचा निर्णय घेईल, शरद पवार. निवडणुकीत राज्यात भाजपाला मिळालेल्या कमी जागांची जबाबदारी देवेंद्र फडणवीस यांनी स्वीकारली. विधानसभेपूर्वी पक्षबांधणी करण्यासाठी मंत्रिमंडळातून बाहेर पडण्याची इच्छा केली व्यक्त. जनतेनं महायुतीला नाकारलं नाही हे टक्केवारीतून सिद्ध, मात्र संविधान बदलण्याबद्दलचा विरोधकांनी निर्माण केलेला संभ्रम दूर करण्यात कमी पडलो, देवेंद्र फडणवीस. लोकसभा निवडणुकीत देशभरात भाजपाला सर्वाधिक छत्तीस पूर्णांक छप्पन्न शतांश टक्के मतं तर काँग्रेसला एकवीस पूर्णांक एकोणीस टक्के मतं. वैद्यकीय कारणास्तव दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल यांनी केलेली अंतरिम जामिनाची मागणी न्यायालयानं फेटाळली. केजरीवाल यांना एकोणीस जूनपर्यंत न्यायालयीन कोठडी. I C C T twenty विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत भारत आणि आयर्लंड यांच्यात सलामीचा सामना आज. आणि फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेच्या पुरुष दुहेरीत भारतीय टेनिसपटू रोहन बोपण्णा आणि त्याचा ऑस्ट्रेलियन जोडीदार मॅथ्यू एबडेन यांचा उपांत्य फेरीचा सामना सुरू.